नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कापडापासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. असंच मला आज एक पायपुसणं बनवायची ऑर्डर आलेली आहे. तर चला आज आपण मी पायपुसणं कशा पद्धतीने बनवतो हे मी आज आपल्याला सांगणार आहे. तर चला आता मी पायपुसणं बनवायला सुरुवात करतो. तर हे पहा, आपल्याकडे जे काही जुने कपडे असतील दोन दोन फुटापर्यंतचे, तसे आपल्याला धडपे आपल्याला शर्ट्सपासून असतील किंवा दुसऱ्या कपड्यांपासून असेल ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याची साईज आपल्याला जवळजवळ दोन फूट लांबीला किंवा दो अडीच फूट लांबीला याप्रमाणे पाहिजे व रुंदीला आपण दीड फुटापर्यंत ठेवू शकतो. जे काही जुने कपडे असतील आपले बारीक सारीक कपडे ते फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे आपल्याला असे धडपे बनवून घ्यायचे आहेत. तसे धडपे बनवून घेतल्यानंतर आपल्याला ते धडपे असे अंतरायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी हे धडपा असा एक खाली अंतरलेला आहेत आणि बाकीचे जे काही धडपे मी आता बनवणार बनवलेले आहेत ते धडपे पण मी आता याप्रमाणे याच्यावरती टाकणार आहे. हे धडपे याप्रमाणे टाकल्यानंतर त्याचा काही जो जास्तीचा भाग असेल तो जास्तीचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे पूर्णपणे. साईज आपल्या मनावरती असते. साईज आपण दोन फूट पण ठेवू शकतो लांबीला किंवा अडीच फूट पण ठेवू शकतो. हे पायपुसणं डोरमेट आपण दाराच्या समोर ठेवू शकतो आणि दिसायला पण खूप छान दिसते ते. तर हे पहा, याप्रमाणे मी जे काही धडपे कापलेले होते ते पूर्ण धडपे मी ह्या एका एकावरती एक असे याप्रमाणे ठेवत आहे. धडपे एकावरती एक ठेवत असताना आपल्याला जो काही जास्त मोठ जाड भाग असेल तो जाड भाग जाड भाग आपल्याला यावरती ठेवायचा नाही आहे, कारण तुम्ही जास्त जाड भाग जर ठेवला त्याच्यावरती तर तुमची सुई तुटेल. जे काही पातळ पातळ कपडे असतील दोन दोन फुटाचे ते आपण पूर्णपणे काढून याप्रमाणे एकावरती एक ठेवत आहोत. आणि आपण जो काही खाली आणि वर जो पदर लावतो तो पदर आपल्याला चांगला लावायचा आहे. जर तो पदर दिसायला चांगला असेल तर मग ते आपला डोरमेट पण खूप छान दिसेल तुम्हाला. म्हणून खाली आणि वर लावायचा जो पदर आहे तो आपल्याला चांगला लावायचा आहे. आता आपण जे काही कपडे वगैरे टाकलेले आहेत ते सरकू नये त्यासाठी आपण काय करतो, त्यांना आपण टाचपिन लावत असतो. टाचपिन लावल्याने काय होईल की तुमचे जे कपडे आहेत आतमध्ये टाकलेले आपण शिलाई मारताना ते इकडं तिकडं जास्त सरकणार नाहीत. त्याच्यामुळं टाचपिन लावायचं खूप महत्त्वाचं आहे. हा काही जास्तीचा भाग जो काही होता तो मी आता कट केलेला आहे. तर तुम्ही हे पाहू शकता की माझं हे जे पायपुसणं आहे त्याची लांबी जवळजवळ दोन फूट आहे, रुंदी दीड फूट आहे. याप्रमाणे मी पूर्ण कपडे त्यांच्यावरती आथरून, जे वेस्टेज कपडे होते ते मी आथरून याप्रमाणे पायपुसण्याचा आकार दिलेला आहे.
याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग असेल तो कट करून टाकायचा आहे. नंतर आपण जे काही आपले टाचपिन आहेत त्या टाचपिन पूर्ण या पायपुसणाला लावणार आहोत. खालचा पदर आणि वरचा पदर बरोबर एक लेवलमध्ये असेल याची काळजी घ्यायची आपल्याला. खालचा पदर आणि वरचा पदर पकडून हे जे काय पिना आहेत त्या पूर्ण या पायपुसणाला आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. असं पायपुसणं बनवून द्यायला आम्ही फक्त तीस रुपये शिलाई घेतो. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार हे पायपुसणं जाड पण बनवू शकता, पातळ पण बनवू शकता. आता मला कस्टमरने थोडे जास्त कपडे दिले होते म्हणून मी हे पायपुसणं थोडं जाड बनवलेलं आहे. याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला अशा पिना लावून घेतलेल्या आहेत. या पिनामुळं आपले जे काही आतले बारीक तुकडे होते कपड्याचे ते सरकणार नाहीत. तर हे पाहू शकता, या अशाप्रमाणे माझे हे टीप पिना लावून झालेले आहेत. आता मी याला एक साईडला पूर्ण शिलाई मारून घेणार आहे. ज्याप्रमाणे मी गोधड्या शिवतो त्याप्रमाणेच मी या पायपुसणाला आकार देणार आहे. दोन दोन इंचाचे बॉक्स बनवणार आहे. जसं आपण टीप मारत जाऊ त्याप्रमाणे आपण ज्या काही पिना लावलेल्या होत्या त्या पिना आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी या जे पायपुसणं बनवलेलं आहे त्याला टीप मारत आहे आणि ज्या पिना लावलेल्या आहेत त्या पण पिना मी पूर्ण काढून टाकलेल्या आहेत. हे असं बारीक पायपुसणं शिवायला जास्त वेळ लागत नाही. जास्तीत जास्त पाच दहा मिनिटात तुमचे टिपा मारून होतील आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तर हे पाहू शकता, याप्रमाणे या पायपुसणाला मी पूर्ण टीप मारून घेतलेली आहे. या पायपुसणाला मी दोन ते अडीच इंचाचे असे बॉक्स बनवलेले आहेत. जसं की मी गोधडीला पण बनवतो त्याप्रमाणेच मी असे बॉक्स या पायपुसण्याला बनवलेले आहेत आणि नरम झाले, एकदम नरम, खूप मस्त झालेले आहे हे पायपुसणं. याप्रमाणेच मी अजून एक पायपुसणं शिवलेलं आहे. हे पाहू शकता, हे दुसरी एक पायपुसणं आहे. हे पायपुसणं पण मी ते सेम याच पद्धतीने शिवलेले आहे. आता आपल्याला या पायपुसणाला पट्टी लावायची आहे.
पट्टी लावताना आपल्याला जेवढ्या इंचाची पट्टी पाहिजे किंवा जेवढ्या इंचाची बॉर्डर पाहिजे तेवढीच इंचाची आपल्या सोडून आपल्याला टीप मारायची आहे. मी जवळजवळ दोन इंचाची बॉर्डर बनवतो म्हणून मी दोन इंच सोडून ह्याला पट्टी मारलेली आहे. पट्टी मारून झाल्यावर, टीप मारून झाल्यावर अशा फिरून घ्यायची पायपुसणाला आणि फोल्ड करून जिथं आपण पहिली टीप मारली त्या टिपावरतीच फोल्ड करून टीप चालवायची आहे. तर हे पाहू शकता, ही बॉर्डर लावल्यानंतर आपण जे जुन्या जुने कपडे होते बारीक सारीक त्यांच्यापासून हे पायपुसणं बनवलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर पायपुसणं झालेलं आहे हे. याची शिलाई आम्ही फक्त तीस रुपये घेतो. बॉर्डरवरती आपण जवळजवळ तीन टीप मारतो. तीन टीप मारल्याने तुमची बॉर्डर निसटणार पण नाही. आणि हे पाहू शकता दिसायला पण किती आकर्षक दिसत आहे हे पायपुसणं. अशा पद्धतीने माझी ही पायपुसणं पूर्णपणे शिवून झालेली आहे. एकाच कस्टमरच्या दोन पायपुसण्याची ऑर्डर होती. दोन्ही साईडनी बघा किती सुंदर दिसत आहे हे पायपुसणं. म्हणजे किती कमी वेळेमध्ये आपल्याला हे असं वेस्टेज कपड्यापासून बनवता येईल. त्याचप्रमाणे हे हे दु दु दुसरं पायपुसणं आहे पहा, हे पण खूप सुंदर झालेले आहेत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझे व्हिडिओ लाईक करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मी पायपुसणं कसं शिवले मला क मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.